ग्रामपंचायत कार्यालय निमोण यांच्या वतीने भव्य राष्ट्रध्वज लोकार्पण सोहळा, नागरी सत्कार आणि विविध विकास कामांच्या उद्घाटनाचा कार्यक्रम अतिशय दिमाखात व उत्साहात संपन्न झाला. एकशे एकावन्न फूट उंच ध्वजाचे ध्वजारोहण काल तरुणांचे आयडॉल भाजपा नेते माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व तालुक्याचे महायुतीचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या उपस्थितीत तसेच महायुतीचे तालुक्यातील सर्व पदाधिकारी व पंचक्रोशीतील नागरिकांच्या उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमात बोलताना भारतीय जनता पार्टीचे ओबीसी जिल्हा उपाध्यक्ष सानप प्रकाश म्हणाले की, आज फडकलेला हा सर्वात मोठा ध्वज संगमनेर तालुक्यात चाळीस वर्षानंतर झालेले सत्तांतर एक प्रकारे महायुतीच्या माध्यमातून तालुक्याची गुलामगिरीतून मुक्तता या गोष्टीची साक्ष नेहमीच देत राहील, अशीच जाणीव करून देत तालुक्यात झालेल्या परिवर्तनामुळे निमोण गावात जी चाळीस वर्षात विकास कामे झाली नाही ती आठ महिन्यात झाली.
आपला आमदार महायुतीचा आमदार निवडून आल्यापासून प्रत्येक दिवस प्रत्येक दिवस असा एकही दिवस खाडा नाहीये का ज्या दिवशी विकास कामांची दौरा नाही, विकास कामांचा तालुक्यात आणि विकास कामांचं उद्घाटन नाही. प्रत्येक दिवशी पहिलं असं होतं, आता तुम्हाला सांगतो, पहिलं असं होतं कुठलाही नेता पुढारी जेव्हा एखादी सभा वगैरे लागली तर पहिलं लोक विचारायचे नियोजन कोणाकडे, नियोजन म्हणजे काय, आता नियोजन समजून घ्या. पण आज अशी कंडिशन आहे, कुठली सभा लागली, कुठलंही नियोजन लागलं तर लोकांना पहिला प्रश्न पडतो आज कोणतं नवीन विकास काम दादा किंवा आमदार अमोल खताळ आपल्याला देणार आहे. हे परिवर्तन गेल्या आठ महिन्यातले. आता श्रीकांत भाऊंनी वेळ कमी आहे दादांच्या सूचनेनुसार, त्यामुळे बोलायचं बंधन आहे, तरी पण एक दोन ते एक दोन शब्द सांगतो. गेल्या अठ्ठेचाळीस एकोणपन्नास वर्षात न आलेलं पाणी आठ महिन्यात आपल्याला येऊन गेलं आणि गेल्या जवळजवळ आठ महिन्यामध्ये आजही दिवसभरात अमोलभाऊ खताळ पाटलांनी सहा सात विकास कामांचे उद्घाटन करून परत इथे आहेत. म्हणजे एक परिवर्तनाची काय वेगळी विकास गंगा या तालुक्यात इतकी जोरात चालली. त्यामुळे मला असं वाटतं आपला याची यासाठी केला होता अट्टाहास, आपला तो उद्देश पूर्ण झालेला आहे. आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं आणि सन्माननीय सुजयदादा विखे पाटलांचं.
जनतेचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.